आसरा चौकातील बालाजी सर्व्हरच्या समोर असलेल्या क्रोमा शोरूम येथे 40 लाख रुपये किमतीचे मोबाईलांची चोरी. तर याबाबत अधिक माहिती अशी की सध्या क्रोमा शोरूम येथे फर्स्ट फ्लोअरवर इंटेरियरचा काम सुरू आहे. हे काम सुरू असतानाच गेल्या शुक्रवारी 30 मे 2025 रोजी मध्यरात्री एक चोर काच फोडून बॉक्समधील ठेवलेल्या 79 मोबाईलांची चोरी केली. या मोबाईलांची एकूण किंमत 40 लाख रुपये आहे असे सांगण्यात येत आहे. आश्चर्याचा बाब हे आहे की क्रोमा शोरूममध्ये सायरन आहे, परंतु एवढी मोठी चोरी घडली पण सायरन ते का वाजला नाही अशी एकंदरीत चर्चा आहे. आज सकाळी शनिवारी 31 मे 2025 रोजी सर्व शोरूमचे कर्मचारी आले असता त्यावेळेस त्यांना माहिती पडलं की शोरूममध्ये मोबाईलांची चोरी झाली आहे व हे दृश्य CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे. या घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले.